नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी शहरातील college road doctor Korde hospital समोर पाईपलाईन फोडल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप नगरपालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सहन करावा लागत असून संतप्त झालेल्या या परिसरातील व्यावसायिक व नागरिकांनी पालिका प्रशासनावर तोंडसुख घेत होत्या. 4 ते 5 दिवसात हा रस्ता सुरळीत न झाल्यास राहुरी पालिकेसमोर आंदोलनाचा इशारा या भागातील व्यावसायिक व नागरिकांकडून देण्यात आला आहे. राहुरी शहरातील कॉलेज रोड डॉक्टर कोरडे व पाटील हॉस्पिटल समोर गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी कायम पाण्याची लाईन फोडल्याची घटना घडत आहे. यामुळे कॉलेजला जाणाऱ्या तरुण तरुणी, या भागातील नोकरदार व शेतकरी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे पालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या ठिकाणी खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे की रस्त्यात गटार हा खरा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. गेले 15 दिवसांपासून या ठिकाणी अनेक कॉलेज विद्यार्थी, विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक पाईपलाईन फुटल्याने साचलेल्या पाण्यामुळे डबक्यात पडून जखमी झाले आहेत. या तात्काळ पाईपलाईन दुरुस्त करून रस्त्याचे काम न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक व व्यापारी वर्गाने केला आहे. यावेळी प्रकाश पारख, ओंकार कासार, देवेंद्र लांबे, भागवत गोसावी, सौरभ उंडे, अनिल म्हसे, गणेश वांडेकर, भारत टेमक, रविराज पोपळघट, अशोक निंबोरे, डॉक्टर कोरडे आदी यावेळी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
जवळजवळ वर्ष ते 1.5 वर्ष झालं या रस्त्याला अक्षरशः गाळाची म्हणजे गटर झालेली, गटरीसारखी परिस्थिती. आणि रोज येणारे विद्यार्थी असतील, हे असतील, हे म्हणजे पडतात, हे होतात. त्याच्यानंतर जवळजवळ एवढं म्हणजे चिखलाची परिस्थिती म्हणजे रस्ताच राहिलेला नाही इथं. हा, आणि येत्या 5 ते 6 दिवसात रस्त्याचं काम नाही झालं तर माननीय प्राजक्त दादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी प्रशासना व मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन लवकरात लवकर मोठं आंदोलन करू.
राहुरी शहरामधील कॉलेज रोडवर जे पाण्याचं लिकेज झालेलं आहे त्या कारणामुळं इथं प्रचंड प्रमाणामध्ये गाळ निर्माण झालेला असून रस्त्याने जाण्या येण्यासुद्धा मुश्किल झालेलं आहे. तसेच राहुरी कॉलेजचा रोड असल्या कारणामुळं ज्या कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या चिखलामुळं रस्त्यावर पडतात आहेत आणि ह्या रस्त्यावर सकाळी फिरायला ज्येष्ठ नागरिक जात असतात, तरी ह्या रस्त्याची 15 दिवस झाले आहेत. 15 दिवसामध्ये राहुरी नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नसून लिकेज आधी बंद झाल्याशिवाय हा रस्ता त्यावर मुरुम टाकणे योग्य नाहीये. आधी लिकेज काढणं गरजेचं आहे. आणि इथं जो गाळ झालेला आहे, 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये सर्व गाळ झालेला आहे, तो ताबडतोब राहुरी नगरपालिकेने काढावा अशी व्यापारी असोसिएशनच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी राहुरी नगरपालिकेला सांगत आहे.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.